महात्मा ज्योतिराव फुले, कर्मवीर भाऊराव पाटील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अवमानकारक विधान केल्याने राज्याचे उच्च शिक्षण मंत्री भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी अवमानकारक विधान केल्याचे माहूर शहर व तालुक्यातील तीव्र पडसाद उमटले आहेत. माहूर शहर व तालुक्यातील महापुरुष प्रेमी नागरिकांच्या वतीने दिवसभर माहूरची बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून निषेध व्यक्त केला. सकाळी पाच वाजतापासूनच महापुरुष प्रेमी मंडळींनी निषेधार्थ आपली व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवून पाठिंबा देण्याची विनंती व्यापारी मंडळींना केली असता शहरातील सर्व व्यापारी मंडळींनी उत्स्फूर्तपणे आपली व्यापारी प्रतिष्ठाने दिवसभर कडकडीत बंद ठेवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे निषेध सभा आयोजित करण्यात आली. या निषेध सभेत माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव डॉक्टर निरंजन केशवे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे निमंत्रक सदस्य प्राचार्य राजेंद्र केशवे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष मेघराज जाधव, जयकुमार अडकिने, मनोज कीर्तने, शंकर सिदाम, प्रल्हाद चव्हाण, संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष मंगेश जाधव, शिवसेना शहर प्रमुख निर्धारी जाधव, जितू चोले, संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष विशाल शिंदे, सिद्धार्थ तामगाडगे, विनोद पाटील सूर्यवंशी, प्रफुल्ल उडकर, अविनाश टनमने, अनिल माडपिलीवार, अमोल पाटील हडसनीकर, उत्तम खंदारे, सिद्धार्थ हरणे आदींनी आपल्या मनोगताद्वारे राज्याचे वादग्रस्त राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, भाजपाचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी, चंद्रकांत पाटील या भाजपशी संबंधित असलेल्या विविध विकृत मनोवृत्तीचा आपल्या मनोगताद्वारे जाहीर निषेध व्यक्त केला.
शिक्षण मंत्री सध्याचे चंद्रकांत पाटील यांनी महामानवाविषयी अपशब्द वापरले. यांचा प्रयत्न त्यांच्या वक्तव्यातून संपूर्ण भारत देशाला खाली मान घालायला लावा. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला सामान्य माणसाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, शिक्षण व्यवस्था बळकट करण्यासाठी.
किसान सभेच्या वतीने सक्रिय आणि स सक्रिय पाठिंबा देत आहोत. यापूर्वी आमच्या नेत्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. बांधवांनो, बोलत असताना सांगायचं आहे, ज्यांच्या कर्तृत्वाने.
नाही, ह्या भारतीय जनता पार्टीचा, या आग लावू पार्टीचा पंचनामा करावा लागेल. घराघरात यांचा हा शिवाजी महाराजांचा फुले शाहू आंबेडकरी विचार घराघरात न्यावा लागणार आहे, कारण येत्या काळामध्ये वैचारिक लढाई होईल, निवडणुकीची लढाई होईल.
चांगले दिवस आणणार, पण चांगले दिवसाचा गोष्ट सांगून आपल्या पूर्ण देशामध्ये जातीयता, धर्मदंगली मागच्या सात वर्षापासून ते आपल्या देशामध्ये पसरवत आहे. सत्तेमध्ये आल्यापासूनच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज.
दरम्यान पोलीस प्रशासनाने उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नामदेव रिठ्ठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shridhar Jagtap, police head constable Gangadhar Khamankar, police constable Gajanan Ingale, police constable Kanakwar, police constable Prakash Deshmukh यांनी चोख बंदोबस्त ठेवला. संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha News, Mahur.